ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये वेळेत दोषारोप पत्र दाखल करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. पीडितांना सर्व स्तरावर मदत करण्याचे आवाहन. जिल्हा दक्षता आणि सनियंत्रण समितीच्या बैठकीत विविध प्रकरणांचा आढावा.
कोल्हापूर इथं झालेल्या जिल्हा दक्षता आणि सनियंत्रण समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमाअंतर्गत दाखल प्रकरणांमध्ये विहित वेळेत दोषारोप पत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत बोलताना त्यांनी सांगितलं की ॲट्रॉसिटीबाबत कोणतीही तक्रार आल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी तत्काळ आणि निश्चित मुदतीत कार्यवाही करून पीडितांना सर्व स्तरावर मदत करावी, असं आवाहन त्यांनी केलं. बैठकीदरम्यान सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी मागील सभेचा कार्यवृत्तांत सादर केला. यावेळी पोलीस तपासावरील प्रलंबित प्रकरणं, दाखल गुन्हे, कागदपत्रांअभावी अर्थसहाय्य प्रलंबित असलेली प्रकरणं आणि अर्थसहाय्य मिळालेल्या प्रकरणांचा आढावा घेण्यात आला. सध्या ॲट्रॉसिटी अधिनियमाअंतर्गत 15 नवीन प्रकरणं दाखल, 2 प्रकरणं निकाली तर 18 प्रकरणं तपासाधीन असल्याची माहिती देण्यात आली. तसंच 562 प्रकरणं न्यायालयीन स्तरावर प्रलंबित असल्याचंही बैठकीत नमूद करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुढे सांगितलं की कागदपत्र पूर्ततेसाठी अशासकीय सदस्यांची मदत घ्यावी आणि आर्थिक सहाय्यासाठी प्रलंबित असलेली जुनी प्रकरणं प्राधान्यानं निकाली काढावीत. या बैठकीला पोलीस विभाग, जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा महिला आणि बालविकास विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे प्रतिनिधी तसंच अशासकीय सदस्य उपस्थित होते. बैठकीत ॲट्रॉसिटी प्रकरणांवरील तपासाची गती वाढवणं आणि पीडितांना तातडीनं न्याय मिळवून देण्यासाठी समन्वय अधिक मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.